कराडात वन विभागाकडून शिकाऱ्याची शिकार, कासार शिरंबे बिबट्याचा शिकार करणाऱ्या पाच जणांना अटक. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील कासार शिरंबे येथील मारुती संभाजी बोंद्रे यांच्या उसाच्या शेतात एक बिबट वन्यप्राणी सापळ्यात अडकला होता. या घटनेबाबत पोलीस पाटील कासार शिरंबे यांनी वन विभागाला कळवल्यानंतर वनक्षेत्रपाल कराड, वनपाल काळ कोळे व वन कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. परंतु बिबट्यानं सापळ्यातून हिसका देऊन उसाच्या शेतात धूम ठोकली असल्याचं निदर्शनास आलं. मात्र या ठिकाणी बिबट्याचं नख तुटून पडलं असल्याचं वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आले. दरम्यान वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी परिसरात तपासणी सुरू केली. दरम्यान परराज्यातील ऊस तोडणी कामगार प्रकाश बापूराव पवार, सुनील दिलीप पवार, विशाल दिलीप पवार, मिथुन भाऊराव शिंदे, भीमराव बापूराव पवार सर्व राहणार भालकी कर्नाटक यांच्याकडे दोन बहेली सापळ्यासह तारेचा पिंजरा, टोकदार लोखंडी सळई, तीन वाघर, एक नॉयलन रशी, क्लच वायरचा फास इत्यादी शिकारीचं साहित्य आढळून आल्यानं चौकशी अंती त्यांना वन विभागानं गुन्हा दाखल करत पाच जणांना अटक केली. या प्रकरणी वन अधिकारी ललिता पाटील अधिक तपास करत आहेत.
नमस्कार. अ, कराड वनपरिक्षेत्रातील कासार शिरंबे या गावामध्ये अ, ऊसाच्या शेतात फासकीमध्ये बिबट अडकल्याची बातमी मिळाल्यावरून अ, कराडची आमची टीम तिथं पोचतात. असं निदर्शनास आलं की फासकीमध्ये बिबटचा पाय अडकलेला आहे, परंतु अ, लगेच बिबट तिला हिसका देऊन निघून गेला, परंतु त्याचा एक नख त्या फासकीमध्ये अडकलेला होता. अ, स्थळ पाहणी करून इतर सखोल तपास केला असता अ, तिथं अ, ऊसतोड कामगार कर्नाटकमधून आलेले अ, निदर्शनास आले. त्यांची चौकशी केली असता व त्यांच्या झोपडीमध्ये अ, तपासणी केली असता तिथं बहिल्या ट्रॅप अ, अजून एक सापडला. तसेच इतर अ, शिकारीचे साहित्य जसे वाघर आहे, सळई आहेत, छोटे पिंजरे सापडले. त्यावरून अ, अधिक तपासासाठी त्यांना अ, ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या पाचही इस्माव अ, आरोपींवर अ, वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अन्वये कारवाई केलेली आहे. अ, सदर अ, गुन्हा प्रकरणाचा अधिकचा तपास अ, वनपरिक्षेत्र अधिकारी ललिता पाटील करत आहेत. Thank you.